पायांखालची तांबड माती खणखणून तापली आहे. उन्हाच्या झळा अगदी पापण्यांच्या आत शिरून मेंदूपर्यंत जाणवत आहेत. गुडघा मांडी पाय त्या तापल्या धुळीनं माखलेले. पाठीवरल्या पिशवीचं ओझंही आता जाणवू लागलं. पण तरीही कुण्या दुर्दम्य ओढीनं पावलं दुर्गांच्या वाटेवर चालतायत. मगाशी त्या दुर्गाची आकृती धूसर दिसत होती, पण आता जसं जसं मकाण जवळ येऊ लागलंय तसतसा तो पुराण पुरुष अधिकाधिक स्पष्ट होत चाललाय. इतिहासाचा तो अतिशय ओळखीचा मृदगंध संवेदनांना जाणवू लागलाय. मन अगदी हळुवार झालंय. या इतिहासाशी माझं मैत्र किती शतकांचं, या प्रश्नाचं या मनाला अप्रूप वाटतंय. कोण्या काळी हे असं घडेलसं कोणी सांगितलं असतं तर? पण अदृष्टाचे पायठसे उमटत नाहीत हे तेव्हा ठाऊकच नव्हतं. दुर्गांच्या डोंगरवाटावर माझी पावलं पडायलाच लागून आज जवळजवळ बेचाळीस वर्ष उलटून गेलीत. मात्र ज्या हाताचं बोट धरून हा काळ मी चाललो तो हात, ते बोट आज काळाचा हात धरून पुढं निघून गेलं आणि माझ्या हाताशी उरल्या आहेत लखलखत्या चिरंतन आठवणी. गोपाल नीलकंठ दांडेकर या नावाचं पहिलं स्मरण आहे एकोणीसशे अडुसष्ट सालचं, मी चौथीत असतानाचं. महापालिकेच्या शाळेत शिकत असताना एका वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला होता. त्यात दुसरं बक्षीस मिळालं, एक पुस्तक. नाव होतं कर्णायन. सहज सुंदर ओघवत्या भाषेत लिहिलेलं ते पुस्तक वाचता वाचताच कळत गेलं. त्या लहानग्या संस्कारक्षम वयामध्ये तो कर्ण, ती भाषा आणि तो लेखक मनात कुठेतरी घट्ट रुजले. आज कधी मागे वळून पाहतो तेव्हा असं वाटतं किती अदृश्याच्या पायठशांची तोंड ओळख होती. पुढं कल्पकल्प जे काही घडायचं होतं त्याची ही जणू नांदी होती.
डोंगर भटकायचा छंद कसा जडला कोणाला ठाऊक, पण कुण्या भाग्यवंत क्षणी पावलं डोंगरांकडे वळली आणि अवघच रंग देखणं झालं. माझ्या एका मित्राच्या नादानं ऐंशी साली मी राजगडाचा डोंगर चढलो पहिल्यांदा, आणि परतल्यावर आप्पांची वाघरू नावाची कादंबरी त्यानंच मला वाचायला दिली. मनात घट्ट घट्ट रुजलेलं आप्पांचं ते पहिलं लिखाण. कितीदा ती कादंबरी वाचली, कितीदा मनी राजगड उभा ठाकला, त्याची गणतीच नाही. शिवचरित्र नेहमीच वाचनात होतं, पण त्याच दुर्गांना हा असा नाजूकसा देखणा पदर असतो हे आप्पांचं लिखाण वाचल्यावर लक्षात यायला लागलं. ती भाषा जणू अंतरी भरली, हात हाताला हातात धरून गडवाटात उडवू लागली. ती पानं, ती फुलं, ते सूर्योदय, ते सूर्यास्त, ते तट, ते बुरुज, ते उद्ध्वस्त अवशेष, असं अवघं आणि या अवघ्यांच्या तळवटी असलेली जीवनाची ती मऊ मऊ ओल यांच्याशी ओळख करून देऊ लागली. आता उत्साहानं भटकायला आणि पर्यायानं जगायला निमित्त मिळालं. मला वाटतं ब्याऐंशी किंवा त्र्याऐंशी साल असावं. आप्पांचं मोगरा फुलला वाचलं आणि मनी कल्प कल्प उसळलं. फार अस्थिर व्हायला झालं. ज्ञानोबा माऊलींच्या आणि त्यांच्या भावंडांच्या वेदनांची एक सूक्ष्मशी कळ मनात उठली. त्या भारीत अवस्थेतच वाटलं की या कादंबरीच्या लेखकालाच विचारावं आणि मनी जागलेल्या काही प्रश्नांची तड लावावी. आप्पांना लिहिलेलं, मी लिहिलेलं ते पहिलं पत्र. नेहमीप्रमाणे उलट टपाली आप्पांचं उत्तर आलं. केवढं अप्रूप वाटलं मला काय सांगू. मग आमची पत्र अगदी नियमितपणे सुरू झाली, जाऊ येऊ लागली. प्रत्येक पत्रामध्ये, पत्राच्या त्या उत्तरामध्ये तत्परता आणि जिव्हाळा जाणवायचा. त्यांच्यापाशी मन मोकळं करावं असं वाटायचं आणि मी ते करायचोही. आणि आप्पांची वडीलधारी दादही त्याला तशीच निखळ यायची. हिरव्या शाईनं लिहिलेल्या त्या पोस्टकार्डावर असायच्या अगदी मोजक्या सात आठ दहा ओळी, मात्र त्या पाहता क्षणी मन भरवून जायचं. आप्पांचं असंच एक स्मरण आहे त्यांच्या पहिल्यांदा त्यांना पाहिलेलं, त्यांच्या प्रथम दर्शनाचं, बहुधा चौऱ्याऐंशी सालचं. गडपुरुष हे माझ्या पहिल्या कादंबरीचं कथाबीज किती दाट घट्ट रुजलं होतं, अर्ध लिखाणही झालं होतं, ते आप्पांना मला दाखवायचं होतं. आप्पा त्यावेळेला रायगडावर होते. ते दिवस साधून मी तिथं गेलो. त्यांच्यासोबतचे ते चार दिवस काय नवलाईनं दाटलेले होते माझ्यासाठी.
त्याच्यामध्ये प्रथम भेटीची उत्सुकता होतीच होती, पण त्याहीपेक्षा मनात जडलं होतं त्यांचं ते वागणं, त्यांचं बोलणं, शिवछत्रपतींच्याबद्दल, त्यांच्या दुर्गांच्याबद्दल त्यांच्या अंतरी असलेला तो नितांत अभिमान, प्रेम, हे सगळं कसं कधी न पाहिलं देखलेलं होतं. मला त्यांनी किती किती आणि काय काय सांगितलं ते सारं आठवणं आणि शब्दबद्ध करणं अवघड तर आहेच, मात्र ते अंतरी इथं जसंच्या तसं आहे. कधी दुपारी मोकळा वेळ असायचा, वामकुक्षी झालेली असायची, मग ते मला घेऊन फिरायला निघायचे. कधी बसून कसं लिहावं त्याच्याविषयी नानापरीचं बोलायचं. स्वतः कसं लिख लिहितो, कसं माझं लिखाण कसं होतं ते सांगायचे. कधी दुर्गांच्या विषयी बोलायचे, कधी तोफगोळ्यांचे तुकडे शोधायला निघायचे आणि तो एखादा तुकडा सापडला की लहान मूल जसं आनंदून जातं तसे ते आनंदून जायचे. आज अगदी स्पष्ट आठवते की ज्या दिवशी मी आप्पांचा निरोप घेऊन निघालो ना, गड उतरलो, त्या दिवशी मी अंतर्बाह्य बदललेलो होतो. आत्मविश्वासाचा एक नवीन पदर अंतरंगाला जडलेला होता. जन्मानं द्विजत्व लाभलेलं नसलं तरी आप्पांनी ते संस्कार केले होते. माझ्यासाठी जणू तो माझा पुनर्जन्म होता. राजगड त्यांच्यासोबत अनेक वेळा पाहिला. त्यातूनही स्मरणात राहिले त्यांचं ते भान हरपून भटकणं, विलक्षण आपलेपणानं तो दुर्ग दाखवणं, त्या त्या काळी त्या दुर्गावर ज्या ज्या घटना घडल्या त्यांचं ते समरसून जाऊन वर्णन करणं, जाणवायचं, थेट जाणवायचं की हे ओढून ताणून आणलेलं नाही, हे वागणं अगदी खरं आहे, प्रचितीचं आहे, साक्षात्कारी आहे. जी भाग्यवंत मंडळी त्यांच्यासोबत हिंडली फिरली, ज्यांनी आप्पांना अनुभवलं त्यांनाच हे ठाऊक आहे. इतरांना कदाचित त्याची सांगून कल्पना नाही येणार. मुंबईच्या आमच्या यंग झिंगारो ट्रेकर्स नावाच्या संस्थेनं मला वाटतं पंच्याऐंशी साली राजगडावर गड जागरणाचा एक देखणा कार्यक्रम रचला होता. निमित्त होतं शिवजयंतीचं. त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदल्या दिवशी यायचं आप्पांनी कबूल केलं होतं. त्याच्याप्रमाणे सांगितलेल्या दिवशी सांगितलेल्या वेळेवर हे प्रमुख पाहुणे स्वतःचं पीठ मीठ, स्वतःचं अंथरूण पांघरूण पाठीवर घेऊन तो तीन साडेतीन हजार फुटाचा पहाड चढून उपस्थित झाले. तिथं हजर असलेल्या त्या तरुणाईबरोबर शिवछत्रपतींची पालखी खांद्यावर वागवत गडभर हिंडले. आयोजकांच्या पाठीवर थापा मारून त्यांना पोटाशी धरीत त्यांचं मनमुराद कौतुक केलं.
असा प्रमुख पाहुणा दुर्लभ असतो, देवदुर्लभ असतो. त्यावेळी बालेकिल्ल्यावरल्या ब्रह्मेश्वराच्या गुहेत दोन रात्री मी अप्पांच्या बरोबर मुक्कामाला गेलो होतो. तांबडं उजळता उजळता आप्पा उठले, अगदी भल्या पहाटे. त्याची चाहूल मला लागली तरी मी डोळे मिटून पडून राहिलो. अंथरूण पांघरून त्यांनी आवरलं, मांडी घेतली, बसले आणि किंचितशा थरथरत्या स्वरामध्ये त्यांनी शिवमहिम्न सुरू केलं. महिम्नः पारम ते परमविदुषो यज्ञसदृशी. प्रत्येक स्वराघातासोबत अंगावर थरार उमटत होता. पूर्वा उजळत होती. महिम्नाच्या त्या स्वरांना हलकेच साथ लावत होती खालच्या रानातून तरंगत येणाऱ्या पक्ष्यांच्या कुजिताची. त्या गुहेपाठचा ब्रह्मेश्वर बहुता दिवसांनी ती वेदवाक्य ऐकत होता. दुसऱ्या दिवशी पहाटे आम्ही गड उतरलो. सुरवाटेतून बाहेर पडल्यावर गडाचा उताराला लागल्यावर त्यांनी एक कथा सांगायला सुरुवात केली. ते पुढे होते, मी मागे. ती कथा ते तेव्हा लिहित होते. वाजेघरात आम्ही दुपारी पोचलो. मध्ये बाबूदाच्या घरी थांबलो होतो जेवायला. तिथून निघाल्यावर पुन्हा ते कथेचं सूत्र सुरू झालं. वाजेघरात पोहोचेपर्यंत ती कथा सांगून संपली होती. ती देखणी कथा नंतर त्या तिथे रुखातळी हे नाव घेऊन प्रसिद्ध झाली. नीटस, किंचित तिरक्या अक्षरातलं, खाडाखोड नसलेलं, हिरव्या शाईतलं त्या कथेचं हस्तलिखितही मला नंतर वाचायला मिळालं. एकदा दहा बारा मुलांचा एक गट घेऊन आम्ही राजगडला गेलो होतो. रमाकांत नवरथ नावाचा एक मुलगा आमच्या सोबत होता. रेल्वे अपघातामध्ये त्याचा मांडीपासूनचा एक पाय गमावला होता. तो पठ्ठ्या कुबड्या घेऊन आमच्या समोर, आमच्या पुढे राजगड चढला. दुसऱ्या दिवशी आप्पा गडावर आले होते छायाचित्रण करायला म्हणून. येण्याप्रमाणे पहाटे येऊन त्यांनी मला उठवलं सूर्योदय बघायला. माझ्याबरोबर सगळी जणं उठली, तो मुलगाही उठला. त्याला पाहिलं आणि आप्पा अक्षरशः भारावून गेले. कौतुक करता करता त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. पाठीवर थोपटत्या त्या मुलाची पाठ दुखू लागली. त्याला उगवतीच्या पद्मावतीच्या तटावर उभं करून सूर्योदयाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी त्याचं छायाचित्र घेतलं. मुंबईला मी पोचलो, दोन दिवसात आप्पांचं पत्र आलं. राजगडावरली ती सूर्योदयाची चित्रे पाहायला कधी येतोस? तुझा तो कुबडीवाला उत्तम चित्र. त्यांच्या अप्रतिम छायाचित्रांच्या संग्रहातलं ते एक सुरेख छायाचित्र होतं.
त्याच खेपेला गड चढून येते खेपी त्यांना एका मोठ्या रांजणाचे शे दीडशे तुकडे सापडले. ती अख्खी पिशवी माझ्या हातात देत ते म्हणाले, हे तुला बक्षीस. सोबतच्या सगळ्यांना त्यातले दोन दोन तुकडे मी आठवण म्हणून दिले. ज्यांनी ती जपून ठेवली असतील त्यांच्यासाठी ती आप्पांची कायमची आठवण राहिली. दुर्गयात्रांचा जो वसा त्यांनी महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला दिला, माझ्या दृष्टीनं ते तुकडे हे त्याचं प्रतीक आहे. आपल्या इतिहासाचे, आपल्या देदीप्यमान इतिहासाचे जे भग्नावशेष आहेत त्यांचं मोलानं जतन करा, हेच त्यांचं सांगणं असायचं कायम. पंच्याऐंशी सालचा जुलै महिना उजाडला. आप्पांचा सत्तरावा वाढदिवस तो ते सज्जनगडावर साजरा करणार होते. त्यांची ती नेहमीच दरवर्षी वाढदिवस हा कुठल्या तरी गडावर असायचा. त्या वर्षी तो सज्जनगडावर होता. मला आमं आमंत्रण नव्हतं, पण पत्र आलं होतं की अमुक दिवशी सज्जनगडावर आहे. न सांगता न विचारता गेलेलं त्यांना कदाचित आवडलं नसतं, धीर होत नव्हता. पण नेमकी त्याच दरम्यान माझी गडपुरुषी कादंबरी लिहून झाली होती. त्या लिखाणामध्ये त्यांचीच प्रेरणा होती, त्यांचेच आशीर्वाद होते. त्यांच्या सत्तराव्या वाढदिवशी ते लिखाण त्यांच्या पायी ठेवणं हे जणू माझ्या मनाचं चोज पुरवणं होतं. म्हणून मी धीर करून सातारला त्यांच्यापुढे उभा राहिलो. असे डोळे वटारून त्यांनी बघितलं, कौतुकाने अर्थ, आणि कपाळावर दोन चारदा असा हात ठोकला, तेवढंच. पण त्याच्या पुढचे तीन दिवस माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात राहतील असेच होते. त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून त्या तीनही पहाटवेळा मी जागलोय. त्यांच्या भावाकुल स्वरातले ते अभंग ऐकले आहेत पहाटे. माऊलींच्या विराण्या म्हणताना त्यांच्या डोळ्यातून निसटणारी अस्व माझ्या मस्तकावर पडली आहेत. त्या स्वरांच्यापेक्षा त्यामागच्या भावनेनं मी चिंब झालोय. मातुश्री सरस्वतीचा तो पुत्र भावविकल झालेला मी अगदी जवळून पाहिला. त्याच यात्रेचं एक अजून स्मरण आहे, असंच देखणं. सज्जनगडाच्या डोंगराचा घाट चढताना आमची एसटी एका मोठ्या इंद्रधनुष्याच्या मुळातून आरपार गेली. एका टोकाला आम्ही होतो, तर दुसरं टोक लांब कुठेतरी क्षितिजावर टेकलेलं होतं. आमची ती यात्रा सांगतो, खरंच देवाघरच्या त्या रंगांनी सजलेली होती.
आणि मग एके दिवशी अघटित घडलं. साठ वर्ष अखंड पायपीट करणारी ती पावलं काहीशी थकल्यागत झाली. आप्पा काहीसे आजारले, पण त्याच्यातूनही मनस्वी जिद्दीच्या जोरावर आणि भ्रमणावरच्या श्रद्धेनं ते सावरले. अमेरिकेची वारी करून आले. मात्र त्या संपन्न देशातल्या वाटेवरून फिरणाऱ्या त्यांच्या पावलांना आठवत होत्या लाल लाल मातीनं झाकलेल्या सह्याद्रीच्या कुशी खांद्यांवरून हिरव्या गर्द झाडीच्या निळसर सावलीतून काळ्या कभिन्न पत्थरांच्या दुर्गांकडे धावणाऱ्या वाटा. तिथून लिहिलेल्या पत्रामध्ये मला त्यांनी म्हटलं, इथे करमत नाही, इकडे राजगड रायगड नाहीत आणि किल्ले नसलेला तो रे कसला देश. शिवछत्रपतींच्या दुर्गांवरचं त्यांचं प्रेम हे असं लोकविलक्षण होतं. मोकळ्या मनानं आणि मोकळ्या शब्दांनी त्यांनी ते अवघ्यांना भरभरून वाटलं. त्या प्रेमाचा बाजार न मांडता वाटलं, व्रत मानून वाटलं. मोठ्या मनाची मोठी माणसं दुर्लभ असतात. आप्पा असेच होते, देव दुर्लभ होता. अमेरिकेहून आले येता क्षणी ते राजगडावर धावले. तृप्त झाल्या मनानं त्यांनी मला पत्र टाकलं, आता रायगडी जायचं, प्रवास, डोली, राहणं सगळी व्यवस्था तू पाहायची. आणि पुढे एक वाक्य त्यांनी लिहिलं, मी डोलीतून रायगड चढणार. या एका वाक्यातून त्यांच्या मनातली वेदना उमटली होती. दोन अडीचशे वेळा तडा तडा रायगड चढणारा मी आता डोलीतून चढणार, असा तो जीवघेणा सल होता त्यांच्या मनी. ही जी वेदना ती ज्याची त्याला ठाऊक असते. मात्र याचा स्फोट छत्रपतींच्या समाधीच्या दर्शनाला जाता क्षणी झाला. डोळ्यातून घळा घळा अस्व वाहावीत. ते राजांच्या समाधीला उद्देशून म्हणाले, राजे पाहिलं तर माझं काय झालं ते, तुमच्या दर्शनाला हे असं येणं मला आवडत, काय करायचं. राजन पिल्ले मृणाल सोबत होती. डोळ्यातले अश्रू आवरणं आम्हाला अतिशय कठीण गेलं. कादंबरीमय शिवकालामध्ये झुंजार माची नावाची जी कादंबरी आहे त्यात आप्पांनी शिवछत्रपतींच्या तोंडी एक वाक्य घातलं आहे. जीवन कसं जगावं यासंबंधी बोलताना राजे तानाजीराव मालुसरांना म्हणतात, ईश्वरे काया दिली तिचे सार्थक्य करावे.
ईश्वरे काया दिली तिचे सार्थक्य करावे, ऐसे काही करावे की जनलोक भले भले म्हणतील. आप्पांनी नेमकं असंच जगून दाखवलं आणि तो वसा त्या दुर्ग सारस्वतानं मागे ठेवला आहे तुम्हा आम्हा अवघ्यांच्यासाठी.